चला, सगळीकडे गणपती एकदम छान जल्लोष आहे रस्त्यानी सुद्धा. आणि आता आहे, आपण आता जातोय माझ्या आईकडे, तिथे पण तुम्हाला आईचं घर कसं आहे ते पण दाखवते. चला, त्यांच्याकडे सत्यनारायण आहे आणि आईचा गणपती पण कसा आहे ते पण दाखवते. चला, इकडे आईकडेच राहते, म्हणजे माझं माहेर पण नाशकातलंच आहे. आणि रस्त्याने आम्ही आलो तर मग अशीच व्हिडिओ स्टार्ट करणार होते, पण इतका आवाज आहे रस्त्याने, ते स्पीकर्स आणि डीजे इतकं छान लावलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी खूप असा उत्साह आहे. हे बघा, अथर्व मागे बसलाय, मुलांना पण खूप आनंद वाटतो. म्हटलं चला जाऊया आज, तिथला पण गणपती तुम्हाला दाखवते. आणि बस छानच वाटतंय, गणपती आहेत, खूप छान वाटतं घरात. अजून घरची आरती व्हायची आहे, आता इथून घरी गेल्यानंतर आरती करणार आणि मग रात्री काय करणार आहे स्वयंपाक ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार. आज खरं तर खूप कंटाळा आलाय करायचा. माझे मिस्टर म्हणाले आज आपण आपल्या इथल्या आमच्या इथे एक छान असं ए हलू नको असं छान एक घरगुती डायनिंग होम आहे, तिथून एखादी भाजी आणूया म्हणाले. म्हटलं ठीक आहे चला बघूया, आता वेळ मिळाला तर स्वयंपाकही करेल, नाही तर मग भाजी आणून फक्त कुकर लावून देईल. चला. आणि हे बघा, हे मधुर मिलन स्वीट्स आहे इथे आडगाव नाक्याला, तर त्याच्याकडून म्हटलं आईकडे थोडेसे गणपतीला पेढे घेऊया आणि काकूंकडे पण सत्यनारायण आहे वरती, तर तिथे पण थोडेसे पेढे घेऊया नैवेद्याला, म्हणून इथून थोडे थोडे पेढे घेतले पाव पाव किलो. चला, हे आहे माझ्या आईचं घर. हे बघा ही सोसायटी,
कुठे डोकं घालतो का तू मध्ये? वेळ आहे का का
हे बघा हे बघा हा बंगला आहे आमचा, हे आईचं घर आहे.
लागलं का?
चला आता घरात जाऊया.
छान बसला.
हे बघा हे आईचं घर आहे, हॉल
बसा आल्या इकडे हा?
कुठे महाराज गावात का?
हॉल आहे हा. आणि ते पुण्याला आता शिफ्ट झाले, त्याच्यामुळे टीव्ही वगैरे नाहीये, ती फक्त गौरी गणपतीसाठी आलेली आहे.
आम्ही गावात गेलो.
हा गजानन महाराजांचा फोटो शोकेस आणि हा आईचा गणपती इथे बसवलाय. हे बघा, हे बघा, कारण ते पुण्याला शिफ्ट झाल्यामुळे इथे काही फारसं सामान नाहीये, ते थोड्या दिवसांसाठीच आलेले आहे तिथे. गौरी गणपती झाले की परत जाणार ते.
नाही पूजा,
चला आता मी तुम्हाला किचन दाखवते.
ये ये ये
हे आई,
मामा कुठे?
हे किचन आहे.
ये
आणि आता साटोऱ्या चाल आई करतीये, महालक्ष्म्यांचा फुलोरा असतो ना साठोऱ्यांचा, तो साठोऱ्या इथे हे आई करतीये.
ये ना, ये ये बसा संकेतराव बसा
हे बघा
हो.
बसा, पाणी देते.
या साटोऱ्या बघा किती छान झाल्या आहेत, फुलल्या आहेत.
त्याच्यात करंज्या केल्यात बघ मी,
हे बघा. आणि आता आईनी इथे काहीच नाही ना, थोडे थोडे दिवसांसाठी आल्यामुळं सगळं खाली खाली आहे.
करंज्या केल्या आहेत.
आईनी या करंज्या केल्या आहेत ह्याच्यासाठी, गौरींसाठी.
आणि आज ते ऋषीपंचमी होती ना, महाराजांचा निर्वाण दिन, हे बघ मोदक केलेत
हां हे बघा. आणि हे मोदक केले आईने ऋषीपंचमी म्हणून. हे बघा असं काही आहे घर आईचं.
महाराजांचा निर्वाण दिन.
आता बेडरूम दाखवते.
हे इकडे वरती आमचे काका राहतात, इथून वरती. आणि हे मागचं अंगण आहे. हे बघा, आता अंधार आहे त्याच्यामुळे तुम्हाला दिसणार नाही कदाचित. ही सगळी मागची मोकळी जागा आहे, किती सुंदर आहे बघा, मोकळी जागा केली आहे. आणि इकडे मागे राहतात आमच्या इकडे. हे बघा, इथे वरती काका काकू राहतात. हे बघा, आता इकडे आहे बेडरूम आईचं.
आहे ना, येतो ना. थोडं त्यातलं.
लाईट बंद केलेत. हे बघा, हे बेडरूम आहे. हे बघा,
हे होतं ना गजानन महाराजांचं.
तुम्ही म्हणाल बेडवर गादी नाही आहे, कारण हे थोड आठ दिवसांसाठी मोजून आलेत, त्याच्यामुळं सामान सगळं पुण्याला आहे. हे बघा, चला आता वरती जाऊया काकांकडे. चला, हे बघा, हे इथून काकूचं घर आहे माझ्या.
आम्ही
किती अरे
या बाई.
हे बघा सत्यनारायणाची पूजा.
नीट नीट धरा, पाडू नको, हळू पाडू नको.
किंचित डाग लोटले बरं का मागचं थोडंसं, कारण की मांजर म्हणा किंवा पटकन ते
हो हो. हा, बरं.
हो
जाळीचं दार पटकन उघडलं जातं ना, येऊन गेले ना.
कोणी नाही आता, बहुतेक सगळे येऊन गेले.
हां, थोडंसं लोटलंय.
दीप्तीत गेली शेजारी.
व्हिडिओ घेते बघ.
हो हो.
ही काकू आहे माझी.
तुम्हाला नाही काय घोरू नको म्हटलं
अरे बापरे.
हे काका
गरम होतं.
दीप्तीने केलेलं डेकोरेशन दाखव.
आणि हे माझ्या चुलत बहिणी डेकोरेशन केले बा. बॅकड्रॉप किती छान केलाय.
ब्लाऊज पीसचं ते सगळं.
हे बघा,
हे सगळे तुमचे काढले असतील.
हो.
कपाट कपाटच साफ केलं सगळं असं म्हणावं लागेल.
सगळे साड्यांमध्ये
हा,
आम्ही सगळे आलो
ब्लाऊज पीस
हा, मग काय.
सत्यनारायणाच्या प्रसादाला.
साड्यांमध्ये राहिलेले.
दीप्ती फार हुशार आहे,
हो ना.
हम्म.
चला आता दर्शन घेऊया.
भयंकर हुशार आहे दीप्ती.
नाही आणि कसं आहे त्या पिरियडला
आता म्हण तू साड्या नाहीत मला.
हा.
हे बघा, हे काकूचं किचन,
आता लागतील ना लग्नात.
त्या कमी पडल्या.
इकडे सगळं टॉयलेट बाथरूम आहे.
सारखं बदलावं लागतं.
आता खरं कळलं किरण मला किती साड्या आहे तिच्याकडे.
हे बघा,
हा.
नाही, इतके दिवस नुसती ओरडत होती.
हे बघा, हा इथे देव्हारा साईबाबा.
म्हणून म्हणून कपाटाची नाही नाही म्हणून कपाटाची म्हणून कपाटाची
हे बघा,
आता खरं
सगळे किचन.
साड्यांची एवढ्या साड्यांचे
हे बघा, हे नको, तिथं काम चालू आहे. हे बघा,
नाही नाही म्हणून ते विचार करत असतील, म्हणून मला कपाटाची
सुंदर आहे. नको, ते काम करत असेल.
की काही नाही असं वाटतं आपल्याला.
हा.
ज्या खूप अशा मुली आहेत की ज्यांना स्वयंपाकाचं ज्ञान नाहीये.
बसलाय हे बघा, सगळेजण गप्पा मारतायत आता.
हा, पहिलं काहीच येत
हम्म.
हा.
नव्हतं. आहेच आपण.
चलो माझा ठेव.
मला आईचं घर दाखवलं आणि सगळं काही शेअर केलं तुमच्याबरोबर. आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते नक्की कळवा आणि आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय.
बाय.